सुभाष भास्कर तोर यांनी ईओब्ल्यू ला ज्याप्रमाणे स्टेटमेंट दिले त्यानुसार ते आमच्याकडे आले असता आम्ही त्यांची फिर्याद घेतली असते यामध्ये असं दाखवलेलं आहे की जय टॉवर या, या ठिकाणी गुरुजी निफ्टी गुरु निफ्टी गुरुजी शेअर मार्केट कंपनी आहे या ठिकाणी विनोद माने यांनी त्यांना जे आहे त्या कंपनीची माहिती दिली आणि त्यावरून ते त्यांना ऑगस्ट दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीसपर्यंत तुम्हाला जे आहे त्यांनी जे पैसे गुंतवणूक केली होते त्यावर दोन टक्के व्याज त्यांना दिल आहे परंतु त्यानंतरच जो आहे जुलै नंतर त्यांनी व्याज देणं बंद केल्यानंतर या सदरच्या लोकांनी विचारणा केली असता त्यामध्ये सेबीनी जे आहे आमचं रजिस्ट्रेशन रद्द केलं असं सांगून नंतरचा परतावा त्यांनी देणं बंद केलं आतापर्यंत सदरच्या लोकांनी माहिती घेतली असता आणि पैशाची मागणी केली असता त्या व्यक्तींनी देणं बंद केल्यामुळे सदरची जी आहेत सुभाष तौर यांनी फिर्याद दिलेली आहे आणि या विनोद माने व विनोद साळवे छत्रपती संभाजीनगरला राहणारे यांनी त्यांना दोन टक्के परतावा रक्कम मिळणार असे अमित दाखवून आणि सेबीची रजिस्ट्रेशन कंपनी आहे आणि तुम्हाला चांगला फायदा होईल अशी त्यांना अमिष दाखवून त्यांची फसवणूक करून एक कोटी चौवेचाळीस लाख पन्नास हजार रुपये जे आहे त्यांच्याकडून फसवणूक करून घेतलेली आहे आणि आता त्यांची ते रक्कम ते रि रिफंड करत नाही त्यावरून वेदानगर पोलीस स्टेशन येथे चारशे वीस चारशे सहा चारशे अडुसष्ट चारशे एकाहत्तर आणि एकशे वीस ब आणि एम पी आय डी ॲक्टनुसार सदरचा गुन्हा दाखल करून mm -hmm. सदरची रक्कम मोठी असल्यामुळे माननीय सी पी सो यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या ह्याच्यानुसार ईओडब्ल्यू म्हणजे इकॉनॉमिक विंग येथे स आ, म, संभाजी पवार सर पोलीस निरीक्षक यांच्याकडे सदरचा तपास देण्यात आलेला आहे पुण्यामध्ये जे आहे आठ आरोपी आहे पैकी सहा आरोपी जे आहेत पुण्याचे आहे म्हणजे सध्या पुण्यालाच राहिला आहे त्यापैकी एक जो आहे तो वेस्ट बंगालचा आहे परंतु तो सुद्धा पुण्याला राहिला आहे आणि दोन छत्रपती संभाजीनगरचे आहेत त्यांच्यावर जे आहे पुढील कारवाई करण्यात येत आहे